हा, सगळ्या मुली आल्या आल्या, सगळ्या मुलींची तयारी झाली.
झाली.
ह्या देवापाशी काय नमस्कार केला?
मी पाया पडणार.
तू ग बाई, तू ग बाई, तू.
मी नाही. अगं सर्वांनी नवस केला, तू काय नवस करणार?
बाई, तुमच्यासारखं हलकट नवस करणार नाही. त्या बाप्पा कसे जाणार?
हा.
त्या बाप्पाला बोलणार का देव बाप्पा माझ्या नवसला पाव. ह्या गावामध्ये तेवढे म्हातारे असतात ना, तेवढे माझे नवरे व्हायचे पाहिजे दहा वाजता.
हा.
ओ बापरे, म्हाताऱ्यांना पेपर भरा, नवऱ्याची निवड आहे.
ओ हानी सिंग भाऊ, बाई त्या पहिले टाइम साईड सांगितलं ना भाऊ.
काय? हा.
एक काम करा, अरे जवळा झाला येईल होते ना, यसले गरम पंचायत जमा करा.
हा, गरम पंचायत मग का बरं भाऊ?
अरे यसले समा मारामारी होतील.
कसा बदल?
तो म्हणे मना नंबर, तो म्हणे मना नंबर.
तसं नाही, या तरुण म्हणे नको नको आणि धल्ला म्हणे अखो अखो अखो.
हा हा अरे अरे तुला कोर्सा कमी होणे रे काका.
कसं काय?
अरे तुला माहितीये का, कोणी कहते कि बुड्ढे इश्क नहीं करते, कौन कहते कि बुड्ढे इश्क नहीं करते? अरे बुड्ढे इश्क जरूर करते हैं, लेकिन लोग उन पे शक नहीं करते.
दल्लासवर कोण शेक करावे बुवा?
जाऊ दे त्याला, माणूस एखादा मजा मारी मारू दे.
सुधाकर बघ, समोर देवाच्या मंदिरासमोर या बाया आपल्या गावातल्या दिसत नाही. ह्या कुठून तरी फरार झालेल्या आहेत.
बरोबर बरोबर
आपल्या गावात घरांदार शिरी आपल्यासारख्या मान मर्यादा काय, लायकी काय?
आणि आपल्या गावाची मर्यादा, गावाची लायकी काय? आपल्याला पाहून मुली जर असल्या सर्वांच्या पायातल्या चप्पल बाजूला काढून घेते
हो,
बरोबर.
आणि बाजूला सोडून जाते. आपल्याला राहायला रस्ता मिळतो. नंतर ज्या मुली जातात त्या उडमाय उड इथल्या मावश्या गायब.
आणि मोडा कोण?
डायरेक्ट मावठ्या गायब, आपल्या गावातला बाहेर दिसत नाही, फरार झाले.
या आपल्या गावने नाही या कुठून तरी फरार झाल्या असतील, जर कदाचित आई बाबाकडून पसार झाल्या असतील,
हिंच्या आई बाबाकडे घेऊन जायचं आपलं कर्तव्य.
या
बापरे, याला काय झालंय हो?
काही नाव लाल बावटा झाला, या काही पटत नाही ते.
जर कदाचित नवऱ्याकडून पसार झाल्या असतील तर नवऱ्या
हिंच्या नवऱ्याकडे घेऊन जायचं आपलं कर्तव्य.
शाबास रे,
नो, नो, नो.
याले काढा गडा आठवू.
याला काही पटत नाही झालंय.
आणि जर कदाचित इन्ना नवरे नसतील तर
आपण वय जाऊ ना,
चला, हे मुद्दाने कसं समजत त्याला? येस,
येस म्हणतो पहिले नो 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 तिला जाऊ काय.
फायदा न राहणार का लगेच येस मला.
विचार त्यांना जाऊन तुम्ही राधा कुठं म्हणा.
मी बोडो बाबरा पारोड तालुका जिल्हा जळगाव.
तुला नाही, त्यांना म्हणा तुमचं नाव काय?
हा, माझं नाव सुधाकर सोनवणे.
अरे तुला नाही बाबा.
मग कोणाला बेटा?
अरे हा, चला माणूस आहे का काय? मी बेटा आहे का?
मग मी बाबा आहे का?
प्रेमाने बोललो.
मी बी आनंदाने बोललो.
अरे तुला आनंद काय पडून घेऊ
वारे तुला फिलीम पायी जडू भरवू,
तुझ्या जागाने कुठं निघून जाऊ,
तुला रस्ता जाई देऊ,
डोकं फोडून घेऊ,
एखादा दगड आण देऊ,
तुला पाहून विहिरीत जीव देऊ.
तुला का मागे टाकली देऊ.
साला ढकलानीच तयारी. बस बाबा बस.
हा जाऊ दे बेटा, मग बाबा नको म्हणू,
हा, त्यांना म्हणा तुम्ही राधा कुठं, राधा कुठं, नाव काय, गाव काय, एवढी विचारून कोण ये जाऊ.
लवकर ये. मी आव आओ म्हटलं बाई नमस्कार. हॅलो
का हो चष्मेवाले बाबा, I love you.
बाई, त्या चष्मावाला बाबांना मागे चांगला लाग्यात गाड्याला. बाबाला आईला बी म्हणू नका, नाही तर रातभर आठ लागताच फिरतो बाबा गरज जबाबले. हॅलो बाई, ऐंशी नाही पंच्याऐंशी नाही, मिलनला पंधरा महिने घ्या, कल्याणला पंच्याऐंशी दे, अजून कलर जेवण बाकी आहे. हॅलो बाई, वा माय गॉड, बाप कडू. हॅलो हाय, तो तिकडे बांधलेला हाय. हॅलो बाई, आला वा आला वा. हॅलो बाई, हा सकाळ भेटतो. हॅलो बाई, नो नो नाही काय आपल्याकडे. हा अरे हॅलो बाई, काय काढू का एवढा मोठा तोटा. हॅलो बाई,
अरे सुधाकर भाऊ, आयाचा खारा करा का लागेल त्या बाईला शेव होता.
आओ म्हटलं बाई. हॅलो बापरे, बाया बोलत नाही.
बोलत नाही.
ताई बोललो, अक्का बोललो, बाई बोललो, बाया बोलत नाही.
ताई बाई अक्का जिजमाई म्हणण्याचं जग राहिलं नाही.
बरोबर,
म्हण केलेली आहे वाकडी करांगडी गेल्याशिवाय
गुचा गोडावर येत नाही.
कथा खूप काढ राहणार आहे काका.
आपला हा तुपाचा गोडावर येत नाही.
तुपाचा गोळावर येत नाही. एक काम कर, गेल्या गेल्या त्यांना डायरेक्ट बायको बोल.
हा तिने डायरेक्ट बायको. ओ बापरे, त्या बाईनं मला मारलं मग.
आम्ही पुढारी काय कामाचे, शेरपूर जाऊ आणि पोलीस गाडी घेऊन येऊ.
हा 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 सरपूर नाही, शिरपूर.
हा हा
हा त्या त्या बाईनं मला मारून टाकलं.
तरी जागा सोडा होत नाही.
मसन खाई मली जाते,
गल्लीवर पाय देऊन उभेच आहे, तरी उभे नाहीत.
शिलगाई देईन. आप्पा तुम्ही जागा काऊन सोडशात मग?
येसूत ना, जीवाचा जीवलग मित्र मेल्यानंतर फार दुःख होईल.
का होय? हा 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 हा
बिलाटी म्हणजे असो दोन बाटल्या भेजो मना सुधाकर भाऊ मरी गया, त्याले कोठे देखो दादा.
हो भाऊ
नाही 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 नाही
नाही नाही का इथला गंध मंद आवाज कडू गाव मा एक बी म्हैस दूध देवानी भरात.
दुःख होईल माले. पहिलीच पंगत मग बसीसन बुंदी खासू बुंदी उरेल बुंदी तांब्या मग घरी पोरेस नाही करता घरले जासू.
हा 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 बुंदी नाही मग रणसिंग भाऊ तू इथलं गोड खाशी मग तुला तोंड लावले काय तिखट नको का?
हा हो हो हा हा त्याला काय पाहणं,
हा गोड ना जागेवर काहीतरी तिखट पाहिजे.
तिखट पाहिजे.
मग तुला बुंदी जागेवर म्हणा तितुरणी झाला होता
अक्काडी लायसन फुक्काडी दे तुला तितुरले.
काय म्हणा मरण टिपतस रे.
अरे भिवू नको, हिम्मत कर, छातीला कंबर भांग, अपना शेला भांग.
छाती छाती कंबर म्हणतात का? हा हा बोले तो पादात आहे खुदा.
बुजुर्गों का बोल है, हिम्मत है मर्दा. खुदाले पादाले नको नवरा, मदत है खुदा, मदत है खुदा.
काय बस रे हो अमिताभ बच्चन ना पोपना.
वा बाई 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 बाई, बाप रे बाप रे. या या बाया
अरे याला तुला सत्कार आहे सत्कार.
सत्कार आहे, सत्कार आहे का मनावर बलात्कार आहे?
हा बलात्कार नो सत्कार.
ओ बायको,
अहो, त्याला लाज वाटते का? काय
ओ बाई, अरे अहो बाई, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना. मी साला मी काय त्या बाईले आवरी राहील, तू काय कपाट मग बोटी घालताय?
अहो, याला काही लाज वाटते का? याला काही शरम आहे का?
काय झालं बाई मला सांग.
काय झालं म्हणे? आनंद गेला तो आम्हाला बायका म्हणतो.
नाही नाही, तुमच्या ऐकण्यात फरक आहे बाई.
ऐकत फरक आहे?
तो सभ्य माणूस आहे.
नाही, तो आम्हाला बायकाच बोलला.
नाही, मला खात्रीने वाटतं की तुमची कानपूर लाईन बंद आहे.
हा, आम्हाला बायकाच बोललेला आहे.
बायको नाही नाही, त्याचा पहिला प्रसंग होळांचे गावात आणि त्याला सवय आहे जांग्या वळायची.
हा हा.
जागा नाही जागा.
हा हा, गांजा गांजा.
तो जाग्यावर राव घाल पस काय
तर त्याला गांजा वळायची सवय आहे. बारकू पाटील कथारास म्हणे.
बारकू पाटील.
बाई बायको पाटील बोललो मी, बायकोच बोललो.
हा. ए, काय बोलला? बोल लवकर. नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार. नाही सोडणार का? तमाशा मंडळ.
देख रे देख रे देख रे, ती बाई काय बोलली? आम्ही टमाट्यावालाच म्हणे.
गवडा आहे म्हणे,
पण तुला बायान माणसं समजतस का नाही?
लंबा बाल शेतस म्हणत गवडा ना ते.
अरे तो कसा रे गवडण रे काका, अरे तो हिजडा आहे रे.
मग कोण आहे? हा, ही आली बाई. देवाचा तुम्हाला नाही सुधाकर बाईला आशीर्वाद देऊन टाक रे.
जा बाई, अष्टपुत्र सौभाग्यवती, आनंदानं राजा कोरा तुझ्या
काय करतो?
बाईला आशीर्वाद दिला नव्हता रे.
अरे बाई कोण तिकडे इकडे इकडे अडगर मागे
बाईनं तो तिकडे बंफर इकडे का मग? जा बाई, अष्टपुत्र सौभाग्यवती, आनंदानं राजा
काय करतो रे? काय करतो?
बाईला आशीर्वाद दिला नव्हता रे.
अरे बाई कोण तिकडे रे?
बाई ना तू तर म्हणे इकडे म्हणे ते आडून तडून आडून तडून सारखी दिसत ना ते असे कोण फिराव बाई.
इकडे.
ए ए चिपरिया, एक काम कर, गाव मा कोणा कडे दोर मागितलंय ते आई महेशले कव्या दिदस रे.
हो काय कामाला इकडे येते का म्हैस आहे का बाई आहे का?
आज आज
अरे गवडा रे, गवडा.
आशीर्वाद देतो आता. तुम हम पे मरते हो, हम तुम.
अरे हो साला कोणता आशीर्वाद देस रे तू असा?
नाही माझ्याकडे तेवढाच शिल्लक होता तो किती टाका.
ज्या बाई देवाचा तुम्हाला संपूर्ण आशीर्वाद आहे तथास्तु तो तथाच राह, आता चिडू नको. मित्रा हो, गावाची यात्रा आणि पुढारी सतरा होता कामा नव्हे.
नाही.
पुढारी एकच पाहिजे, पण गावाचा विकास करणारा पाहिजे, गाव भकास करणारा नको.
विकास करणारा.
अरे पुढारी एकच पाहिजे पण गावातला विकास करायला पाहिजे. अरे तुम्ही एक दोन तीन गावातला तुम्ही कार्यकर्ते, गावातले पुढारी आहे की नाही?
हो हो बरोबर.
मग तुम्ही गावासाठी काय केलं? अरे तुम्ही गाव तर विकास केला नाही पण पुरा गाव भकास करून सोडलं.
अरे लोकांनी मला बहुमताने निवडून दिलं.
बहुमताने लोकांनी तुम्हाला निवडून दिलं नाही, निरोधलाच निकाल दिला.
कसं? विरोध नाही, बिनविरोध गुलाल टाकी सर्व उभं करी दिलं.
हा हा बिनविरोध. हा मग बिनविरोध बिनविरोध काय केलं भाऊ?
गावासाठी मी काही नाही ते केलं. दिल्लीला गेलो, दिल्ली फिरवली, आपल्या गलो गलीला सलापाचे रोड मंजूर करून दिले, गरीब लोकांना घरकुल दिले, वॉटर सप्लाय, पाण्याची टंचाई, पाण्याची भव्य टाकी बांधून दिली.
हा हा बरोबर बरोबर. घरकुल, हा हा टाकी.
लोकांना लघवीला त्रास होतो म्हणून आजूबाजूला पाच सहा मुताऱ्या बांधून दिल्या.
वा वा, काय मोठं तोंड करून सांगता. लोकांना लघवीला त्रास होते, मुताऱ्या बांधल्या. काय मुताऱ्या बांधल्या तुम्ही?
कसं काय?
गाराच्या भिंती आणि वरून सिमेंटचं पलास्तर. लोकांना म्हणजे बाबा रे बस लघु करा. लोक काय ऐकता? उभ्याने नेट मारता. उभ्याने नेट मारल्याने पाण्याच्या फोर्साने सिमेंटचं पलास्तर निघून जातं, खाली मात्याच्या भितर अशा त्यात बिस्किट देतात.
म्हणून आपल्या गावात ओरिजिनल कामं झाले पाहिजे.
ओरिजिनल काम झाले पाहिजे, झाली पाहिजे, झालं पाहिजे, झाली पाहिजे, झालं पाहिजे, झालं पाहिजे, झाली पाहिजे, झालं.
आपल्या गावात पाण्याची टाकी, नळ योजना, व्यायामशाळा, बालवाडी, कॉलेज, S T stand, मोटर स्टँड.
हो काका, अरे S T stand motor stand दोन्ही एकच घेत ना, कसं काय?
नाही नाही, फरक आहे. एस टी म्हणजे एस टी महामंडळाची एस टी आणि मोटर स्टँड म्हणजे मालगाडीची पिढी आहे का आपल्या गावात?
हा अरे आगाड्या बरोबर आहे, हरभरा जर निघणार ते गाडी लावून शिरपूर जाणं पुढे झालं.
असं म्हणून आपल्या गावात मोटर स्टँड आपलं गाव धरणार
मालगाड्याची पिढी पाहिजे. हा झालं पाहिजे, गेलं पाहिजे.
मांगे पुरी करो, मांगे पुरी करो. गावाला धरण झालं पाहिजे का गाव धरणात गेलं पाहिजे? माझ्या तोडून घाललं पाहिजे?
नाही नाही धरण बरं कसं होईल?
गावाला झालं पाहिजे धरण. पण ते होईल कसं?
हा,
समस्या आहे. आपल्या गावाच्या परिसरात आजूबाजूला डोंगर आहे का?
डोंगरापासून सगळं काय, उगम नाही, नदी नाही, धरण नाही, पाट नाही, बागायत नाही, शेतकरी नाही.
आणि डोंगर नाही तर उगम नाही, उगम नाही तर आणि नदी नाही तर धरण नाही तर पाट नाही तर आणि बागायती नाही तर जेव्हा मुळात शेतकरीच नाही.
जेव्हा या शेतकरी नाही मग तुम्ही का लोसन खाशात?
बरोबर आहे. सत्त्याण्णव में सतपडा, अठ्ठ्याण्णव में काल पडा, नव्याण्णव में बिरला बचे, सौ में जय जयकार.
सदबडा कालपडा बिर्ला बचे जय जयकार.
एकेकाळी एका महात्म्याने वाक्यरचना केली होती आणि ती आज खरी ठरली.
ठीक अशी हो लागले, झाली, पडले.
डोंगरी दिवे लागतील, सोन्याची शिंगोटी होईल, तापीला झरे पडतील, बारा वर्षाची मुलगी भारतावर मागेल.
अहो भरतारच काय बेलकर मुलं होत आहे जुडवा.
आणि आताच्या तरुण पिढीच्या पोरांना दारू सोडवायला वा वा रे दारूची नशा,
दारू आली अवदशा हुशारी गेली.
देश कंगाल गुलामी वासावत अजूनही तरी निशाहीपुरी पाताळ निघा तुकड्यास मिळेना चिन्ह बनेला ठोकर मारा या दारूला.
गुलामी आली निघाली भरल्या खाली. देशाच्या बाहेर काढा.
खेडोपाडी दगडी नदी किनारी दगडेस मान खातीर झोपडीस मान कधी होईल
कितीक लोक उद्ध्वस्त होत आहे, लेकरं बाळ उघड्यावर आले.
गोष्ट झाली. हे मर्दा
मर्दा अरे मूर्खा असा मरू नको.
असा
एक दोन तीन.
टाक
फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून.
टाक
फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको, फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
थोडी थोडी याला लागेल गोडी,
थोडी थोडी याला लागेल गोडी,
अरे थोडी थोडी याला लागेल गोडी.
थोडी थोडी याला लागेल गोडी.
अहो दारूच नादान वाया गेला गडी,
दाना वाया गेला गडी,
नादान वाया गेला गडी.
दाना वाया गेला गडी.
ए मर्दा अरे मूर्खा असं करू नको. एक दोन टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली हात धरू नको, फोडून दारूची बाटली हात धरू नको.
अरे उपाशी पोटी
याला दारूचा घोट,
उपाशी पोटी आला दारूचा घोट,
अहो उपाशी पोटी याला दारूचा घोट.
उपाशी पोटी आला दारूचा घोट.
अहो अडकून पायात पायात फुटले ना तोंड होट,
हाती पुन्हा पायात पायात फुटलंय ना तोंड,
अरे अडकून
पायात पायात फुटले ना तोंड होट.
हाती पुन्हा पायात पायात फुटलंय ना तोंड.
अरे हे मर्दा अरे मूर्खा असा मरू नको. ओग फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरू नको.
फोडून दारूची बाटली हात धरू नको, फोडून दारूची बाटली हात धरू नको.
होय म्हणून म्हणतो मी की ही दारू वाईट आहे, दारू बंद करा पहिले आपण बुढारी लोक.
बाळाची दारू वाईट. दारूच्या मुळे काही संसार उद्ध्वस्त झाली, लेकरं बाळ भीक मागायला लागली, बाया पोरी बिचारे विधवा झाल्या आणि तरुण तरुण मुलं या दारूमुळे मरताय.
हो बापरे. हा हा हा. हो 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 बंद करा तुम्ही, बंद करा ते. तुम्ही जर गावात दारू बंद केली तर मी तुम्हाला मग भाग लेणार नाही, बरोबर?
केली बापरे, अहो लहान भाऊ नाही झाला आपला
नाही बरोबर आहे, मी तुम्हाला मग भाग बिलकुल लेणार नाही.
कापलं बर
नाही माझे प्युअर होऊन जातच नाही.
ओ सुधाकर, दारू ही चांगली नाही रे बाबा.
कोण म्हणतं असं?
कोणाचं बरं झालं तर तुझं बरं होणार आहे.
अरे कोण म्हणतो दारू वाईट आहे?
वाईट आहे.
कशाला वाईट आहे? दारू खूप चांगली आहे.
बरं काय कस काय चांगली कशी काय?
चांगली कसे काय? दारू पासून एक नाही दोन नाही तीन तीन फायदे, तीन तीन फायदे, ए तीन तीन फायदा, तीन फायदा कोणता कोणता?
बापरे, दारू पिणाऱ्यांना फायदा कसा फायदा भाऊ? कोणता?
पहिला फायदा, दारू पिणारले कधी कुत्र चावत नाही.
हा अरे भाऊ, हा दुसरा फायदा
आणि दुसरा फायदा,
दोन नंबर फायदा, त्यांना घरमा कधी चोरी बी होत नाही.
म्हणा बापरे. आणि तिसरा फायदा रे भाऊ
त्या मायबापाचा दावा पाणी करण गरज पडत नाही.
का बरं
अरे मी असं म्हणत सुधाकर, तीन फायद्यापैकी पहिला फायदा, दारुड्याले कुत्रे का चावत नाही?
का बरं गावात
त्याले काय कुत्रे साहेब, तो आदरनी पदरनी फुकटनी फाकटनी रामरामनी श्यामश्यामनी पीसनी एकदम फिट होई जात. आणि मग गली गली दुकानात
अख्खी गली त्यांना बापनी होई जास
अरे मैं डालूंगा तो डालूंगा जुत्ते में भाव घुसा डालूंगा.
हा कोपरा ते तो कोपरा तो कांड्या मारत चालत
ते गली मध्ये का तो कुत्रा बसेल ना ते दुरतीन त्याला देखील हा एवढा दुकाना मारे जर येईल ना, याने जर मला कोसकोंडावर पाय ठीक ना, हा एक मत मला तिकीट फाट टाकेल.
बसेल ना. हा ही आहे ना, ही ना माकड आमच्या गाडाने गोटे येत नाही
तो का दारुडा येत नाही, त्या अगोदर कुत्रा उठेल असा दूर नाही.
मागे सरकी
दूर नाही ना.
आणि मग तो दारुडा पुढे पाच छाया, मग त्या कुत्र्याला मागे दिलं संताप येस भाऊ, दोन्ही कान ताट करी देस, डुंगन मग फसाडी देस.
हा बापरे,
आणि मग तो दारुड्यावर कुत्रा का करत ते पण हा
अरे ती कुत्रा असं म्हणतं का भाऊ देख म्हणा भाऊ.
काय का नाही पहिला फायदा.
हा झाला पहिला फायदा.
दोन नंबर फायदा, त्याच्या घरी चोरी का होत नाही.
का होत नाही
आणि काय चोरी होईल त्याला घर, जर चोर दारू पिवाले जास त्याला समोर तांब्या गाठीस दारू पिस.
का बरं
चोरले वाटत आपला समोर जर तांब्या गाठीस दारू पिल्या ना, त्याला घर मध्ये आपल्याला रुसून सापडणार
फुकटनी मार खाणं बी नको आणि घरमा जाणं बी नको.
नको.
बरोबर आहे.
आणि तीन नंबरचा फायदा, त्याच्या आई वडिलांचे त्याला श्रद्ध काले का शाने शाने मंडळी म्हणतात रणसिंग सोनून एवढे दारू पिऊ नका, हर्षलाल सोनून एवढे दारू पिऊ नका.
का करावं लागत नाही, येऊ नका. तो काय ऐकच नाही दादा.
आणि तुम्ही काय ऐकता? अरे तुम्ही बी काय करता काका हो, देशी म्हणे मी, बीपी म्हणे मी, गावठीने हातभट्टीने म्हणे मी, बियर म्हणे मी, फरदार नऊ साखर पाणी एवढी दारू पीपीस नाही पोट मग आता सळी जाते, अल्कल उतरी जात, बिचारा दल्लीला मागे जातस आणि तो पहिले निघी जात.
हा मी मी फर्दर हा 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 चढी जाते उतरी जात दूर निघी जात.
मागे वांगा काय केलं होतं त्याला का तू माहिती आहे.
बरोबर आहे. बापने उत्तर खाली मग मागे लावून त्याला काही गरज नाही.
म्हणून काय म्हटलेलं या तिरडता सारी, अहो मुलं बाळ या तिरडता सारी, अहो दाराला लावली कडी याची बायको बोंबा मारी,
मुला बाळ याची अरे दाराला
लावली कडी याची बायको बोंबा मारी. अरे हे गरजा, अरे मूर्खा असा मरू नको, टाक फोडून दारूची बाटली रे हाती धरून, टाक फोडून दारूची बाटली रे हाती, टाक फोडून दारूची बाटली रे हाती.
यात्रा आली,
यात्रा आली.
दांडीला दांडी मांडीला मांडीवर फुटली शेंडी, ध्वज आहे.
देवाची ध्वज आहे ध्वज.
चला कांदा कांदा, चला ग बाई चला.
हा, कृपया ही समोरची मंडळी.